नमस्कार, मी doctor Akash Raut, retina specialist, Nandadeep Eye Hospital, Kolhapur. मी तुम्हाला आज डायबिटीज आणि पडद्यावर होणारे त्याचे परिणाम याच्याबद्दल माहिती सांगतो थोडक्यात. बेसिकली डायबिटीज असल्यापासून तुम्ही पहिल्यांदा टेस्ट कधी करायला पाहिजे याबद्दल मी माहिती देतो आहे. जर तुम्हाला टाईप 2 डायबिटीज असेल, म्हणजे तुम्ही गोळ्या घेत असाल, तर ज्या दिवशी तुम्हाला डायबिटीज डायग्नोस होईल त्या दिवशी तुम्हाला रेटिना चेकअप करायला पाहिजे. जर तुम्हाला टाईप 1 डायबिटीज असेल, म्हणजे तुम्ही इन्सुलिन घेत असाल, तर तुम्हाला जेव्हापासून डायबिटीज झाला आहे त्याच्या पहिल्या 5 वर्षामध्ये तुम्हाला कधीही चेकअप करून घ्यायला पाहिजे. आणि जर तुम्ही प्रेग्नंट असाल आणि तुम्हाला डायबिटीज झाला आहे तर त्याच्यामध्ये पडद्याची टेस्ट करायची गरज आहे का? तर हो, त्याला पहिल्या 3 महिन्यामध्ये त्याला आपण जे फर्स्ट ट्रायमिस्टर म्हणतो त्याच्यामध्ये तुम्हाला पडद्याची टेस्ट करून घ्यायची गरज आहे. बरं, एकदा टेस्ट केल्यानंतर बस होईल का? तर नाही, कारण डायबिटिक रेटिनोपॅथी हा प्रोग्रेसिव्ह आजार असल्यामुळे तुम्हाला वारंवार टेस्ट करून घ्यावी लागते. जर फर्स्ट टेस्टमध्ये तुम्हाला असं समजलं की तुमच्या पडद्यामध्ये काहीही परिणाम नाही आहे, दुष्परिणाम नाही आहेत शुगर्सचे, तर तुम्हाला वर्षातून फक्त एकदा टेस्ट करून घ्यावी लागेल. पण जर तुम्हाला पडद्यामध्ये काही दोष असतील तर डॉक्टर ज्या पद्धतीने सांगतील 3 महिने किंवा 6 महिने या हिशोबाने तुम्हाला टेस्ट करून घ्यावी लागतील. जर तुम्हाला शुगर असेल आणि तुम्ही पडद्याचं चेकअप करून घेत असाल वेळेवर, तर आणखीनसुद्धा काही टेस्ट आहेत ज्या तुम्हाला वारंवार कराव्या लागतील. जसं की 3 महिन्याची शुगर, ज्याला HbA1c आपण म्हणतो, किडनीची टेस्ट आहे KFT ज्याला आपण म्हणतो, त्याच्यासोबतच तुमचं ब्लड प्रेशर जे आहे ते तुम्ही ब्लड प्रेशरही वारंवार चेक करायला पाहिजे. कारण फक्त शुगर आहे त्याच्यामुळेच पडदा डॅमेज होतो असं नाही आहे, पण त्याच्यासोबत जे असोसिएटेड डिसऑर्डर आहेत जसं बीपीचा, किडनीचा, कोलेस्ट्रॉलचा, या सर्व आजारामुळे सुद्धा आपल्याला पडद्याचा आजार होऊ शकतो. जर तुम्ही डॉक्टरांना भेटताय तर तुम्ही कोणत्या स्टेजमध्ये डॉक्टरांकडे येत आहेत त्याच्यामुळे पडदा किती वाचू शकतोय आपल्याला हे समजतंय. बेसिकली जर तुम्ही खूप अर्ली स्टेजमध्ये आलात तर पडद्याला फक्त लेझर किंवा इंजेक्शन देऊन आपण वाचवू शकतो. पण एकदा दृष्टी कमी झाली, पेशंटला ऑपरेशनची गरज लागू शकते. जेव्हा रक्त येतं पडद्यामध्ये त्यावेळेस दृष्टी वापस येण्याचा सुद्धा चान्स कमी होतो. त्याच्यामुळे तुम्ही जेवढं अर्ली इंटरव्हेन्शन कराल तेवढी दृष्टी जास्त टिकू शकते.